मनसे ताई आज आपलं मध्यल मध्ये आपल्या चटवडी आज ह्या मारोडी व्यापाराने म्हणजे काही गोष्टी बोलले मी मी सोमवार दिनांक दोन तारखेला मी संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान ह्या महादेव स्टोअर या माणसाच्या दुकानात मी गेले हा माणूस ह्या माणसाला मी तरीही त्याची चुकी असताना तीन वेळा विचारलं हा बोलतो मारवाडी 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 मे बात करणे का मी आला तीन वेळा विचारला क्यू क्यू तीन वेळा विचारलं तरी हा माणूस मला म्हणतो बीजेपी आया आहे तो मारवाडी मे बात करणे का मराठी मे बात करणे का नाही अभि मुंबई बीजेपी का मुंबई मारवाडी का आता ता, ह्याच्यावर तोडगा काय सॉरी न्याय पाहिजे आणि सर्व मराठी बांधवांसाठी आणि भगिनींसाठीही न्याय पाहिजे आणि आम्हाला आता आमच्या महाराष्ट्रात आम्हाला हक्क पाहिजे आणि मी कंप्लेंट घेऊन लोढा साहेबांकडे गेले होते तर साहेबांनी मला उदकपणे उत्तर दिलं की हमारे मी झगडा लगाने का काम कर रहे आता मी ह्यांना उत्तर काय द्यायचं आणि आणि ह्या साहेबांना आजपर्यंत आम्ही सपोर्ट केला आणि या आमच्या दक्षिण मुंबईत त्यांना आम्ही निवडून आणला आणि त्यांनी मला समोरून म्हणला मी यांना ओळखत नाही म्हणजे हा प्रश्न कुठे गेला मी ओळखत नाही तुम्हाला ओळखच पाहिजे का तुम्ही आमच्या मलबार हिलचे जर तुम्ही आमदार आहात तर तुम्हाला ओळखच पाहिजे का म्हणजे या मलबार हिल मधला प्रत्येक नागरिक तुमचा ना मग त्यांची कंप्लेंट तुम्ही ऐकून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह कोणी करायचा